नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट. चला तर बघूया आपण काय नवीन अपडेट आपल्या समोर येत आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये मिळणार. मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन आलेले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, कारण आपल्या शेतकरी मित्राला या व्हिडिओची खूप गरज आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील अतिवृष्टी मदत कार्याची सद्य स्थिती. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी जनजीवन विक विस्कळीत झाले आहे. सरासरी एकशे दोन टक्के जास्त पाऊस झाल्यामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे आणि अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. या गंभीर परिस्थितीला तोंड देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने मदत जाहीर केली आहे. पिकाचे आणि घराचे नुकसान. अतिवृष्टी शेतीचे पीक पूर्ण उद्ध्वस्त झाले आहे. अनेक ठिकाणी जमीन खरडून गेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पूर आणि जोरदार पावसामुळे घराची पडझड झाली आहे, त्यामुळे अनेकांना सुरक्षित स्थलांतर करावे लागले आहे. शासकीय मदत आणि आर्थिक सहाय्य. चला तर मित्रांनो बघूया. सरकारने एकतीस पॉईंट चौसष्ट लाख शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत जाहीर केली आहे. यापैकी एक हजार आठशे एकोणतीस कोटी रुपये जिल्ह्यांना पाठवण्यात आले असून लवकरच उर्वरित रक्कमही वितरित केली जाईल. अनेक शेतकऱ्यांना खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पंचनामे पूर्ण होण्याची वाट न पाहता नुकसानाचा अहवाल मिळताच तातडीने मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ओला दुष्काळाची मागणी. वातावरणातील बदलामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत आहे. सरकार सध्याच्या नियमानुसार मदत देत आहे, पण या संदर्भात नवे निकष तयार करण्याचाही विचार सुरू आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी खास मदत जाहीर केली जाईल, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. पावसाची सद्यस्थिती आणि नुकसानीचा तपशील. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो.